जालनेकरांनी मला लोकसभेमध्ये पाठवलं. परत एकदा मी सर्व जालनेकरांना धन्यवाद देईल आणि विशेषतः आज जालन्यातल्या महाविकास आघाडी तथा इंडिया गठबंधन यांच्या सर्वांचे जे जिल्हा प्रमुख आहे त्या सर्वांच्या वतीने आज त्यांनी या ठिकाणी सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्या सत्काराला आम्ही सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो. ज्या ज्या लोकांनी नेते मंडळीने काम आलं काम केलं, कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी काम केलं, तो हा आज जालना शहर आणि जालना तालुका यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मी परत एकदा आयोजन समितीला धन्यवाद देईन आणि लोकांना तर मी धन्यवाद याच्यापूर्वी दिले मतदार बंधू आणि भगिनींना. आता राहता राहिला प्रश्न लोकसभेतून जाऊन आल्यानंतर काय, तर यावेळेला लोकसभेमध्ये फक्त निवडून आलेल्या खासदारांची मिटिंग झाली. किंबहुना खासदाराला तिथे गेल्यानंतर आपली खाजगी एक नोंदणी करावी लागत असते, ती करण्यात आली आणि आम्हाला सांगण्यात आलं की पुढचा निरोप आम्ही आपल्याला देऊ. की तो निरोप मला मिळाला की चोवीस तारखेपासून आपल्या लोकसभेचं अधिवेशन सुरू होतंय. त्या अधिवेशनामध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला पुढे काम कसं करायचं, काम काय केलं पाहिजे याची संधी मिळेल. आता राहिला प्रश्न जालन्याच्या प्रश्नाचा. मी आज जिल्हाधिकारी महोदयांची भेट घ्यायला चाललोय. आपल्या जिल्ह्यामध्ये जे काय प्रलंबित प्रश्न आहे त्या संदर्भात मी त्यांच्यासोबत चर्चा करणार आहे. खास करून शेतकऱ्याला बियाणं, खतं, औषधं मिळताना काही ऑन मनी घेतला जातो का, त्याच्यावर कलेक्टर महोदयांना सांगणार आहे तुम्ही तात्काळ कारवाई करा. त्याचबरोबर बँकेचे अधिकारी कर्मचारी त्यांना खतं औषधं, माफ करा, खतं औषधं घ्यायला किंवा बी बियाणं घ्यायला जे कर्ज मिळत असतं खरीपाचं, ती बँक द्यायला टाळाटाळ करते, त्याची एक तक्रार जिल्हाधिकाऱ्यांना करायची आहे. सगळ्या बँकरची एक मिटिंग त्या निमित्ताने लावल्या जाईल आणि शेतकऱ्यांचा कर्जाचा प्रश्न मिटवला जाईल. तशाच अर्थाने अजून अतिवृष्टीचं अनुदान, दुष्काळाचं अनुदान, विम्याचे पैसे शेतकऱ्याला मिळालेले नाही, या संदर्भातली भूमिका घेऊन मी आज जालना जिल्हाधिकारी यांची भेट घेणार आहे. आणि याच्यानंतर मग निश्चितच जालना शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. घाणेवाडी तलावामध्ये काही सामाजिक संघटनेने गाळ काढलाय, त्या धरणाच्या सांडव्याच्या भिंती पडायला आलेल्या आहेत. जर त्या धरणाला त्याचं पुनर्जीवन केलं किंबहुना त्याचं काम केलं तर जालन्याचा माप जालना शहराचा काही अंशी पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकतो. त्याचं संवर्धन करण्याचं काम सुद्धा इथल्या काही सामाजिक संघटनेने केलेलं आहे. महानगरपालिका काय करते, जिल्हा प्रशासन काय करते, राज्य सरकार काय करते, याच्याकडे निश्चितपणाने बारकाईने लक्ष देऊन या जालना जिल्ह्याचा प्रश्न पिण्याचा कायमस्वरूपी कसा सोडवला जाईल याचा विचार भविष्यात आपण करूया. जवखेड्याच्या प्रश्नामध्ये एफ I R दाखल झाला, त्या तक्रारदाराच्या आरोपीला अटक करण्यात आला असा निरोप मला जिल्हा प्रशासनाने दिलाय. भविष्यात त्या कुटुंबाला संरक्षण देण्याची जिम्मेदारी ही प्रशासनाची आहे. निश्चितपणाने राज्याचं सरकार आणि प्रशासन त्या कुंभार कुटुंबाला संरक्षण देईल आणि आम्ही त्याच्यावर दररोज लक्ष ठेवून आहोत.
मास्टर प्लॅन करणार जालना शहरात, तुम्ही स्वतः भाषणामध्ये बोलले, जालना शहरात रस्ते रुंद असेल किंवा काय करणार?
काय असतं मास्टर प्लॅन म्हणजे तरी काय, तर या जालना शहराचा, जालना ग्रामीण म्हणून जिल्ह्याचा काय रिक्वायरमेंट आहे, काय खऱ्या अर्थाने गरज आहे, शेतकऱ्यांची काय गरज आहे, व्यापाऱ्यांची काय गरज आहे, उद्योजकांची काय गरज आहे, विद्यार्थ्यांची काय गरज आहे, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना काय वाटतं, या सगळ्या अर्थाने रस्त्याचे काय प्रश्न आहे, रेल्वेचे काय प्रश्न आहे, विमानतळाचे काय प्रश्न आहे, असा वेगवेगळा एक सामुदायिक आढावा कसा घेता येईल त्याचा मास्टर प्लॅन. आणि तो तयार करत असताना पहिल्यांदा पत्रकार, वकील, इंजिनियर, डॉक्टर, त्यांच्या सगळ्यांच्या संघटना आणि या त्याचबरोबर आपले राजकीय नेते या सगळ्यांना विश्वासात घेऊन एक आपल्याला चांगलं व्यासपीठ या निमित्ताने तयार करता येईल का, एक प्लॅटफॉर्म बनवता येईल का की जेणेकरून आपल्या तो जालना शहराला आणि जालना जिल्ह्याला कामाला येईल, त्याचं नाव मास्टर प्लॅन.
सर, मनोज जरांगे यांनी सरकारला एक महिन्याचा मुदत दिला आहे.
खरं तर जरांगे साहेबाला एक महिन्याची मुदत द्यायचं कामच पडायला नाही पाहिजे होतं सरकारला. काय अडचण आहे, सरकारकडे दोनशे पंचवीसच्या वर आमदार आहे, काही ठराव सभागृहामध्ये पारित करून त्यांच्या मागण्या मान्य करता येतात. परंतु मला असं वाटतं हे सरकार जरांगे पाटलाची फसवणूक करत आहे. मी जरांगे पाटलाला धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने त्यांनी परत एकदा एक महिन्याची मुदत दिली. बघूया सरकार काय करत आहे.
लवकरच विधानसभा निवडणूक येत आहे, कसा रोडमॅप तयार केलेला आहे जालना जिल्ह्याचा?
महाविकास आघाडीचा रोडमॅप राज्य सरकारने आणि माफ करा राज्याच्या नेतृत्वाने, केंद्राच्या नेतृत्वाने तयार केलेला आहे. निश्चितपणाने तो तयार केलेला नेतृत्वाचा नव्याने विधानसभेच्या निवडणुकीचा तो जो रोडमॅप तयार केला आहे त्याची अंमलबजावणी या ठिकाणी करेल आणि सगळ्याच्या सगळ्या जागा कशा महाविकास आघाडीच्या निवडून येईल याचा विचार आम्ही करूया.